देवळी तालुक्यातील पुलगाव येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी बहुजन समाज पार्टीच्या वतीने या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. पुलगावला तहसील बनवा तसेच पुलगाव ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालय बनवा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. गेले कित्येक वर्षांपासून पुलगावची लोकसंख्या पाहता तहसील बनवा ही मागणी जोर धरू लागली आहे. सुधीर मुनगंटीवार यांना तसेच आश्वासन सुद्धा प्रचार सभेत दिले होते, परंतु अजूनपर्यंतही पुलगाव तहसील बनले नाही. तसेच फुलोरा ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळावा म्हणून बहुजन समाज पार्टीतर्फे कित्येकदा आंदोलन करण्यात आले, परंतु या मागणीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी आक्रमक होताना दिसून आले. हे आंदोलन करून लाक्षणिक उपोषण सुद्धा केले. यापुढे मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करू असे बहुजन समाज पार्टीचे फुलगाव शहर प्रमुख विनोद बोरकर यांनी सांगितले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.
आम्ही या ठिकाणी तहसीलला पुलगावला तहसील घोषित करा यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. हे ठिय्या आंदोलन आमचंवालं 2-3 दिवसाचं आहे. त्यानंतर समोरची जे स्टेप आहे त्यात आम्ही तहसील मुद्द्यासाठी आणि ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय बनवण्यासाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन, त्यानंतर साखळी उपोषण आणि त्यानंतर आमरण अनशनसुद्धा करणार आहोत. जोपर्यंत ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा प्राप्त होत नाही आणि तहसील पुलगाव हे घोषित होत नाही तोपर्यंत बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आमचं आंदोलन हे सुरूच राहील. यासाठी तीव्र ते तीव्र आंदोलन करण्याची बहुजन समाज पार्टीची भूमिका आहे.